सरदार पटेल सहकारी दुग्धशाळा महासंघ लिमिटेड सरदार वल्लभभाई पटेल जयंती साजरी करते. 31 ऑक्टोबर 2025 रोजी भारताचे लोहपुरुष आणि भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीच्या शुभप्रसंगी सरदार पटेल सहकारी दुग्धशाळा महासंघ लिमिटेड यांनी जयंती उत्सव आणि सहकारी संवाद कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमात देशभरातील दूध उत्पादक महिला, युवक आणि सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात सरदार पटेल यांच्या पुतळ्याला आणि छायाचित्राला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. वक्त्यांनी सरदार पटेल यांच्या अद्वितीय योगदानाचं स्मरण केलं आणि त्यांनी स्वतंत्र भारतातील सामाजिक आणि आर्थिक एकतेसाठी सहकार्याची भावना सर्वात प्रभावी माध्यम बनवली हे अधोरेखित केले. सरदार पटेल जयंती, जी राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरी केली जाते, या दिवशी एकता धाव या विशेष कार्यक्रमाचाही समावेश करण्यात आला. गावांमधील दूध उत्पादक महिला आणि तरुणांनी या धावीत उत्साहाने सहभाग घेतला. या उपक्रमाद्वारे सरदार पटेलांचा एकता आणि सहकार्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचविण्यात आला. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या सहकार ते समृद्धी या दृष्टिकोनातून आणि माननीय गृह आणि सहकार मंत्री श्री अमित शहा यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली भारताच्या सहकार क्षेत्रात एक नवीन अध्याय सुरू झाला आहे. या प्रेरणेतून राष्ट्रीय स्तरावर सरदार पटेल सहकारी डेअरी फेडरेशन लिमिटेडची स्थापना करण्यात आली आहे. या संस्थेचा उद्देश देशभरातील दूध उत्पादकांना सहकारी रचनेशी जोडून दूध संकलनापासून वितरणापर्यंत एक मजबूत, पारदर्शक आणि लोकशाही सहकारी प्रणाली निर्माण करणे हा आहे. सध्या SPCDF भारतातील 20 राज्यांमध्ये सक्रियपणे कार्यरत आहे. ही संस्था दूध उत्पादकांना संघटित सहकारी रचनेशी जोडण्यासाठी, गाव पातळीवर दूध सहकारी संस्थांची निर्मिती प्रोत्साहित करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आधुनिक दुग्धसेवा उपलब्ध करून देण्यासाठी कार्य करत आहे. सरदार पटेलांचा विश्वास होता की देशाची खरी ताकद त्यांच्या गावांमध्ये आणि सहकार्याशिवाय मोक्ष नाही. हे तत्त्वज्ञान आजही SPCDFच्या कार्याला प्रेरणा देते. संस्था अमूल मॉडेलच्या भावनेने कार्य करते, जिथे शेतकरीच त्यांच्या उत्पादनाचे मालक असतात आणि संस्थेचे सर्व निर्णय लोकशाही आणि सहकारी तत्वांवर आधारित असतात. या कार्यक्रमाअंतर्गत दूध उत्पादकांनी त्यांच्या गावांमध्ये ग्रामीण दूध सहकारी संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांना SPCDFशी संलग्न करण्याचा निर्णय घेतला. या माध्यमातून त्यांना वाजवी आणि पारदर्शक दुधाचे दर, पशुखाद्य तसेच पोषण सहाय्य, पशु आरोग्य सेवा, प्रशिक्षण आणि वित्तपुरवठा यासारख्या अनेक सुविधा मिळणार आहेत. या उपक्रमाचं स्वागत करत प्रयाग डेअरी धुळे जिल्ह्याचे चेअरमन श्री अजय मिश्रा यांनी दूध उत्पादकांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. प्रयाग डेअरीतर्फे दर लिटरला ₹1 वार्षिक बोनस वितरित करण्यात येईल. प्रयाग डेअरी सध्या धुळे जिल्ह्यात दररोज 40,000 लिटर दूध संकलन करते आणि सहकारी भावनेतून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढविण्यासाठी सातत्याने कार्यरत आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व दूध उत्पादकांनी प्रतिज्ञा घेतली की प्रत्येक गावाला सहकारी संरचनेखाली आणून सहकार्यातून समृद्धी ही भावना प्रत्यक्षात उतरवली जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.